शिक्षकांना आदर्श समजावं की नाही असा प्रश्न शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमुळे पडतोय. या निवडणुकीत शिक्षक मतदारांना सर्रासपणे प्रलोभने दिली जात आहे. कुठे पैठणी, सफारी सूट आणि नथींचं वाटप सुरू आहे, तर कुठे केवळ महागाच्या पैठण्या देऊन शिक्षकांना आपलंसं करण्याचा प्रयत्न सुरू आहे. एका उमेदवारानं पेनही दिला म्हणे. आता तुम्ही म्हणाल, शिक्षकांना पेन दिला तर बिघडतो कुठं? पण या पेनात माया लपवली आहे म्हणे. माया म्हणजे काय हे तुम्ही लक्षात घेणार आहोत. महत्वाचं म्हणजे प्रलोभन देण्याचा डाव आता उमेदवारांच्याच अंगलट येतोय, कारण दिलेल्या पैठणी विरलेल्या आणि फाटलेल्या निघाल्या. अतिशय निकृष्ट दर्जाच्या पैठणी देऊन शिक्षकांची इज्जत काढण्याचा प्रयत्न झालाय. त्याचप्रमाणे जी नथ 2 ग्रॅम सोन्याची सांगितली जात होती तिचं वजन अर्धा ग्रामच भरलंय. एकानं तर या निकृष्ट दर्जाच्या वस्तूंचा रील तयार करून सोशल मीडियावर व्हायरल केलाय. यात नथीची किंमत केवळ 527 रुपये दाखवण्यात आली, तर पैठणी आणि नथी या दोन्हींची किंमत प्रत्येकी 527 रुपयेच दाखवण्यात आली आहे. रस्ते का माल सस्ते में घेत तो शिक्षकांच्या माथी मारून त्यांचे मते मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न नाशिक शिक्षक मतदारसंघात होतोय. त्यामुळं काही संतप्त शिक्षकांनी या पैठणी अक्षरशः जाळून टाकल्या. दुसरीकडे येवल्यामध्ये मतदारांना 5000 रुपये वाटताना उमेदवाराच्या समर्थकांना पकडण्यात आलं. निवडणूक विभागाचे अधिकारी तसंच पोलिसांनी विठ्ठलनगर परिसरात मतदारांना 5000 रुपयांचे पाकिट देताना पकडलं. पैसे वाटप करणाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. शहर पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्यावर पुढील कारवाई सुरू आहे. पैसे वाटप करणारे विवेक कोल्हे यांचेच कार्यकर्ते असल्याचे किशोर दराडे समर्थकांकडून सांगितलं जातंय. पण कोल्हे यांनी हा आरोप फेटाळला असून आपल्या कार्यकर्त्यांच्या हातून बळजबरी पत्रकांची पाकिटे खेचून त्यात पैसे टाकल्याचा आरोप खुला कोल्हे समर्थकांनी केला आहे. यात तथ्य असो वा नसो, ज्यांना आदर्शाचा मूर्तिमंत पुतळा म्हणून बघितले जाते त्या शिक्षकांना प्रलोभनरूपी लाच देणे आणि त्यातील बहुसंख्य शिक्षकांनी ती लाच स्वीकारणे ही बाब शिक्षकांची लाज विशीला टांगायला लावणारी आहे. Saprem Marathi bureau, Nashik.
कशाला बोलून राहिला? आवाज काय कशावर राहिला? हा?
तुम्ही एवढेच असं चोऱ्या कशाला करता? तुम्ही एवढेच आहे ना? हा? हे मोबाईल रेकॉर्डिंग सांगता ना तुम्ही पैसे वाटले. पैसे वाटले.
पाकिट की नाही का? मध्ये ना? हा.